नमस्कार मित्रांनो, Shrimant Kattaवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी सुजित साठे आपल्या सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बोललो होतो की आयुष्यामध्ये आपल्याला खरा मित्र मिळत नाही आणि त्याबद्दल मी मित्रांबद्दल बऱ्याच गोष्टी बोलल्या होत्या. आणि एक गोष्ट त्या ठिकाणी मी बोललो देखील होतो की जवळच्या माझ्या दोन व्यक्तींची डेथ पण झालेली आहे सध्या. इनफॅक्ट त्याने सुसाईड केलं आहे आणि खूप माणसातली मुलं होती ती. आणि रिसेंटली जो व्यक्ती गेला आहे, एक 2-4 दिवस झालं त्यांना गेल्यानंतर एक्झॅक्टली कारण माहीत नव्हतं बऱ्याच लोकांना, पण नंतर 2-3 दिवसानंतर ज्यावेळेस उलगडा झाला त्या गोष्टीचा, त्यावेळेस जे कारण समोर आलं ना ते खूप काळजाला धस्स करणारं होतं. कारण मित्रानंच मित्राचा खूप विश्वासघात केला होता, त्याच्या पत्नीसोबत संबंध ठेवले होते. आणि ज्यावेळेस ही गोष्ट कळाली ना त्यावेळेस अक्षरशः कळत नव्हतं की काय बोलावं ह्या गोष्टीला, कारण सोबत फिरतायत, सगळ्या गोष्टी सोबत करतायत, चांगलं फ्रेंड सर्कल आहे, मोठमोठ्या लोकांमध्ये उठणं बसणं आहे, सगळं एकदम मान सन्मान सगळ्या गोष्टी मिळत आहेत. अशा व्यक्तीनं जर असं थर्ड क्लास आचरण करावं हे खूप अविश्वसनीय गोष्ट आहे किंवा विश्वासच बसत नव्हता की ह्या व्यक्ती असं असं वागू शकतो. पण ज्यावेळेस ही गोष्ट समोर आली ना त्यावेळेस खूप वाईट वाटलं त्या गोष्टीचं, कारण जे झालं ना ते खूप विचित्र झालं. जो व्यक्ती सुसाईड केला त्याला ही गोष्ट सांगता पण येत नव्हती मित्रांना, कारण दोघांचे पण जे फ्रेंड्स होते ना ते कॉमन होते, काय सांगणार. आणि तो व्यक्ती त्या इज्जतीला घाबरून स्वतःला नाही थांबवू शकला. जो व्यक्ती गेला त्याच्या दोन छोट्या छोट्या मुली आहेत ज्यांना अजून नीट कळत पण नाही आहे. आणि ज्या व्यक्तीनं असं केलं आहे त्याचं नुकतंच लग्न झालं होतं, आठवडा पण नाही झाला. म्हणजे ॲट ए टाईम 2-3 घरं बर्बाद झाले. म्हणजे माणसाची एखादी जी चूक असते ना ती किती मोठं नुकसान करते, किती खालच्या लेवलला घेऊन जाते, ह्याचा आपण कधी विचार पण नाही करू शकत. सध्या ज्यावेळेस आपण वर्तमानपत्र वगैरे वाचतो ना त्यावेळेस अशा बऱ्याचशा गोष्टी आपल्याला बघायला भेटतात. न्यूजमध्ये पण अशा भरपूर गोष्टी चालू असतात. मोस्टली मी ह्या गोष्टींकडे दुर्लक्ष करत असतो, पण ज्यावेळेस हे आपल्या जवळ घडतं त्यावेळेस आपल्या लक्षात येतं की यार ह्याची ॲक्च्युअलमध्ये इंटेन्सिटी किती आहे. कारण ज्या व्यक्तीला संवेदनशील हृदय आहे तोच त्या गोष्टीमागच्या यातना, ज्या काही वेदना आहेत ना त्या समजू शकतो. आणि मित्रांमध्ये हे असं वागणं हे अधर्म आचरण आहे, याला माफी नाही आहे कुठंच. खूप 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 विचित्र आणि एकदम थर्ड क्लास पद्धतीचं वागणं आहे. ही गोष्ट अतिशय माणुसकीला काळीमा फासणारी, अतिशय घृणास्पद आणि तिरस्कारास्पद आहे, ज्या गोष्टीचा कुणीही स्वीकार नाही करणार. म्हणजे आपण मित्राला किती मदत करतो, त्याला पुढे घेऊन जाण्यासाठी आयुष्यभर त्याच्यासोबत राहतो, सगळ्या गोष्टी आपण त्याला देत असतो, आनंद देत असतो, आयुष्यातला आपला वेळ देत असतो. पण ज्यावेळेस अशीच मित्र ज्यावेळेस आपल्याला धोका देतात, आपल्यासोबत चुकीचं वागतात, आपला वापर करून घेतात, त्यावेळेस प्रचंड धक्का बसतो माणसाला. म्हणजे एक्झॅक्टली माणुसकी राहिली आहे कुठे शिल्लक, कुणावर विश्वास ठेवायचा कुणावर. आणि ह्या गोष्टी सध्या इतक्या वाढत चालल्यात ना, रोज पेपर उचलला ना हे असलंच दिसतं कुठं ना कुठं, कुठं ना कुठं. त्यामुळे ते पेपर वाचायचंच बंद करून टाकले. पण जे झालं त्या गोष्टीचा तीव्र निषेध आहे.
आणि मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, आयुष्यात जर तुम्हाला कधी कोणासोबत मैत्री करायची नसेल ना तर ठामपणे सांगा की मग आपल्याला काय तुझ्यासोबत राहणं होत नाही. पण असं मित्रासोबत राहून त्याचा विश्वासघात करणं, त्याच्याजवळ राहूनच त्याचा गळा कापणं हे खूप खालच्या दर्जाचं काम आहे. म्हणजे एक वेळेस तुम्ही माणूसगणी राहा, सगळ्यांपासून दूर राहावा, पण जवळ राहून कोणाचा विश्वासघात करू नका, कोणाला त्रास देऊ नका. काय झालं, त्या व्यक्तीनं स्वतः फाशी घेतला, त्याचं आयुष्य बर्बाद केलं. म्हणजे गोष्टी अशा असतात की ज्या आपण परत रिकवर नाही करू शकत. त्यामुळे अशा गोष्टी करत असताना जरा स्वतःची अक्कल थोडीशी जागेवर ठेवायची असते. आपण ज्यावेळेस एखादी गोष्ट करत असतो त्यावेळेस आपल्याला माहीत असते की जे आपण करतोय ते चुकीचं आहे, पण आपलं मन ऐकत नसतं. त्यावेळेस आपण स्वतःच्या मनाला ठामपणे सांगणं खूप गरजेचं असतं, नाहीतर इतकं मोठं नुकसान होतं ना जे कधीच भरून निघत नाही, कधीच भरून निघत नाही. म्हणजे आयुष्यात इज्जत कमवायला संपूर्ण आयुष्य जातं, घालवायला एक सेकंद पण नाही लागत. 2-3 दिवस झालं मला ह्या गोष्टीबद्दल बोलायचं होतं. जसं जसं गोष्टी कळत आहेत तसं तसं ते विचित्र होत चाललं आहे, शब्दच फुटत नाही आहेत, कारण खूप जवळची लोकं आहेत, बोलणार तरी काय. आणि संपूर्ण गावामध्ये एक शोक पसरला आहे की यार हे असं कसं काय झालं. म्हणजे ज्या व्यक्तीनं केलं आहे त्या व्यक्तीकडून अशी अपेक्षा कुणालाच नव्हती, असा व्यक्ती करेल वागेल म्हणून. शेवटी शिकण्यासारखं भरपूर आहे व्हिडिओमधून. म्हणजे जवळचीच लोकं आपल्याला दगाफटका करू शकतात, विश्वासघात करू शकतात. त्यामुळे एक थोडंसं सावध राहणं किंवा आपल्या लोकांना आपण मजबूत करणं. कोणी किती जरी आमिष दाखवलं तरी आपली लोकं हटली नाहीत पाहिजे, किंवा त्यांच्यामध्ये तेवढा विश्वास आपल्याबद्दल असणं, नसेल तर तो डेव्हलप करणं हे आपलं काम आहे. नाहीतर ह्या अशा गोष्टी सध्या इतक्या घडत चालल्यात ना, खूप वाईट वाटतं त्या गोष्टींचं. छोट्या मोठ्या चुका असत्या तर माणूस दुर्लक्ष करतो, पण एखाद्याचं आयुष्य उद्ध्वस्त होणं हे खूप गंभीर गोष्ट आहे. लोकांना 4 दिवस वाईट वाटतं, नंतर लोक विसरून जातात. पण ज्यांना ती गोष्ट भोगायची असते, जे उघड्यावर पडलेले असतात ना, त्यांना त्या गोष्टीचं दुःख आयुष्यभर सरत नाही. त्यामुळे जर आपल्या फ्रेंड सर्कलमध्ये जर असे थर्ड क्लास लोकं असतील, जर आपल्या लक्षात येत असेल की ह्या व्यक्तीचं थोडंसं वागणं चुकीचं आहे, त्यावेळेसच त्याला आयडेंटिफाय करून दूर लोटणं खूप गरजेचं आहे. नाहीतर आपल्यावर वाईट वेळ यायला वेळ नाही लागत. खूप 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 खालच्या दर्जाला लोकं ढासळत चाललेत. त्यांना कुठल्याही नात्याबद्दल पवित्रता, नीती हे शब्द राहिलेले नाही आता. त्यामुळे थोडंसं सावध राहावा आणि गोष्टींचा विचार करा. खूप संवेदनशील गोष्टी असतात ज्याबद्दल विचार करणं खूप महत्त्वाचं आहे. नाहीतर हे असंच चालत राहिलं तर खूप वाईट दिवस येणार आहेत आपल्यावरती. त्यामुळे ह्या गोष्टीचा विचार करा, एवढं सांगू इच्छितो. जे झालं ते बदलू शकत नाही, पण होणाऱ्या गोष्टींकडे तरी आपण बघू शकतो. त्यामुळे जे झालं त्या गोष्टीचा तीव्र निषेध आहे. पण अशा गोष्टी करू नका. जवळच्या लोकांना कधीच धोका देऊ नका. इनफॅक्ट कुणालाच धोका देऊ नका.
भेटणार काहीच नाही, आपलं आयुष्य बर्बाद होतं. संपूर्ण आयुष्यामध्ये जे काय आपण कमवलेलं असतं ना ते एक मिनिटात मातीला जातं. काल रामनवमी होती. राम का जिंकले त्यांच्या आयुष्यामध्ये? आजही हजारो वर्षानंतर त्यांचं नाव का घेतलं जातं आहे? कारण धर्मानं चालणारा राजा होता, नीतीनं चालणारा राजा होता. त्यामुळे जो व्यक्ती प्रामाणिकपणे जगत असतो, ज्याच्या आचरणामध्ये नैतिकता असते, ज्याच्या आयुष्यामध्ये एक पॉवर असते, त्याचं नाव हजारो वर्षानंतर पण निघत राहतं. त्यामुळे त्या पद्धतीचं आयुष्य आपल्याला जगता आलं पाहिजे. काही जरी झालं ना, आपलं नीतिमत्ता, आपलं धर्म कधी सोडला नाही पाहिजे. आणि ह्या गोष्टी आपण शिकण्यासारख्या असतात. त्यामुळे ह्या गोष्टींचा विचार करा, एवढं सांगू इच्छितो. बाय.